हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. हे बघा कसं झोपलं हे नाही तर फक्त याला झोपायला पाहिजे, बाकी काहीच नाही. इकडे इकडे लई जरा जास्त झोपायला वाटतं ह्याला. हे बघा आता इथे सगळेजण पिक्चर बघत बसले आहे आणि अनन्या एकटं एक ट्रेडचा मोबाईल घेऊन बसली आहे. हे बघा पिक्चर सस्पेन्स आहे मला. हे बघा कुत्र, कुत्र बघा गाईस, कुत्र. अनन्या बघा कसं शूटिंग करत आहे. बघायचं नाही, फक्त शूटिंग करायचं पिक्चरची. बघा हे कसं उठू उठू वापस झोपत आहे.
नारायणा
थांब त्याला झोपू घाल, सरक झोप.
स्कोप है ए गाव
चल त्याला बाहेर फिरवायला. ओ
सगळं स्कोप बीप घेत असतो. काय नको असतो, बॅग वर असतो.
वा, नुसतं खायचं ध्यान.
बोनस चाहिए क्या मेरे पास है?
बस खाली बस,
ए नारायण,
जा पळ, जा बाहेर जा.
नाही का?
आता करत आहे अभ्यास. हे बघा, तर आता माझा अभ्यास झालेला आहे. आता आम्ही दोघी जात आहोत दुकानला. तर आता आम्ही दोघी पण दुकानातून आलेलो आहोत. काय करत जा जरा. सगळ्यात आधी दोन अनन्याचं जेवण अजून झालं नाही, सगळ्यांचे इथं जेवण झाले.
हे काय तेरे पास गन कौन सा है? तो कौन सा है?
झोप येईल.
ये पोरस बोलले तुझ्या.
ठीक आहे, आता जेवण केलं केलं लगेच झोपायचं. खरं नाही जर झोपलीस तर
ओके सुरेश कर दे.
तर मारतो. हं मारू का?
सुपारी बनव.
कर जेवण. अनन्याने बोलल्याप्रमाणे बराबर आता कसं जाऊन झोपलाय. अनन्या, अनन्या खरंच झोपली वाटतं. तर आजचा व्हिडिओ माझा इथं संपत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूत आपण अशाच अनेक व्हिडिओ मध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड.